घर हे फक्त चार भिंतीचं नव्हे, तर घर हे प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं. पण कुठेतरी काही परिस्थितीमुळे प्रत्येकाला हे स्वप्न पूर्ण करणं कठीण होतं. पण या स्वप्नाला आता सत्यात उतरवण्यासाठी सरकारनं पुढाकार घेतलाय आणि सुरू केली आहे रमाई घरकुल योजना. या योजनेमुळे nagpur स्थित मैना मानकर यांना स्वतःचं हक्काचं घर मिळालं आहे.
तेलगोटे मॅडम आले होती, तिनं सांगितलं घरकुलाचं, तर भरलं बा आम्ही. आम्हाला तर विश्वासही नव्हता का येणार आहे घरकुल. खूप लोक येत असे, खूप जात.
मैना मानकर एक गरीब महिला, घरचा आधारस्तंभ असलेला माणूस त्यांनी गमावला. राहायला एक स्वतःचं पक्कं घर सुद्धा नाही. पण ते म्हणतात ना की आशेची किरण ही कुठून पण येते आणि तीच आशेची किरण त्यांच्या दारी आली रमाई घरकुल योजना यामार्फत. या योजनेमुळे त्यांना आधार भेटला आणि स्वतःचं हक्काचं पक्कं घर मिळालं. रमाई घरकुल योजना ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी एक वरदान ठरत आहे. प्रत्येक गरजू कुटुंबाला सुरक्षित, सुसज्ज आणि टिकाऊ मकान उपलब्ध करून देणे हाच रमाई घरकुल योजनेचा मुख्य उद्देश आहे.
नमस्कार, मी सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समा समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे S C S W डॉ nagpur डॉट इन यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.